बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. अनेक जण म्हणतात ते एकत्र येतील की काय, अरे बाबांनो आता आमच्यात फाटला आहे, उगीच मनात शंका ठेवू नका, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या प्रश्नाला पूर्णविराम दिलाय. आपला वेगळा फाटा आहे, त्यांचा वेगळा फाटा आहे असं म्हणत त्यांनी विरोधकांवर टीका केली आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या उमेदवारीवरून देखील त्यांनी जोरदार टोला लगावला. अमोल कोल्हे यांना निवडून देण्याचे आवाहन मीच तुम्हाला केलं होतं, त्यानुसार तुम्ही त्यांना निवडूनही दिलं. मात्र काही दिवसातच अमोल कोल्हे हे माझ्याकडे आले आणि मला मतदारांना वेळ देता येत नसून मला माझ्या क्षेत्रात नुकसान होत असल्याचं सांगितलं. आम्हाला उमेदवार मिळाला नाही की आम्ही कलाकार पुढे आणतो, तसेच अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिली होती, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांची खिल्ली देखील उडवली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात अजित पवार यांनी मतदारसंघातील विविध विकास कामांचा उल्लेख करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलं. 1991मध्ये याच मतदारांनी मला खासदार केलं, मात्र मी तेव्हा नौका होतो. पुढील काळात राजकारणाचं समीकरण बदललं आणि मला पुन्हा राज्याच्या राजकारणात यावं लागलं. राज्याच्या राजकारणात देखील शेतकऱ्यांच्या अडचणी आणि समस्या व्यवस्थित लक्षात घेऊन त्यातून मार्ग काढण्याचा माझा कायम प्रयत्न असतो. मात्र आमच्यात आता सरळ सरळ दोन फाटा पडल्या आहेत. काही जण म्हणतात ते कधीतरी एकत्र येतील, त्यामुळेच आमचे निम्मे गार होतात. त्यात दबक्या आवाजातही मला विचारतात, दादा पुढे काय होईल का? त्यामुळे आजही लोकांच्या मनात तशा प्रकारच्या शंका आहेत. मात्र मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमच्यात दोन फाटा पडल्या आहेत, उगाच मनात काहीही शंका ठेवू नका, असे अजित पवार यांनी स्पष्ट केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी तेलंगणातील आदिलाबादमध्ये 56,000 कोटी रुपयांच्या अनेक प्रकल्पांचं उद्घाटन केलं. यानंतर त्यांनी येथे एका सभेला संबोधित केलं. 25 मिनिटांच्या भाषणात त्यांनी घराणेशाही, काँग्रेस, BRS आणि तेलंगणाच्या विकासावर भाष्य केलं. पंतप्रधान म्हणाले, जेव्हा मी घराणेशाहीच्या राजकारणावर बोलतो तेव्हा विरोधी पक्षाचे लोक म्हणतात की मोदींना परिवार नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की माझा देश 140 कोटी देशवासीय माझे कुटुंब आहेत. मी माझ्या लहानपणी माझ्या देशवासियांसाठी घर सोडलं. मी माझं आयुष्य त्यांच्यासाठी घालवीन. 2 मार्च रोजी पाटणा येथे महाआघाडीच्या मेळाव्यात लालू प्रसाद यादव म्हणाले, मोदी आजकाल घराणेशाहीवर प्रहार करत आहेत असे म्हणतात की लोक कुटुंबासाठी भांडतात, तुम्हाला कुटुंब नाही. यानंतर आज तेलंगणातील आदिलाबाद येथील सभेत पंतप्रधानांनी लालू प्रसाद यादव यांचे नाव न घेता प्रत्युत्तर दिले. यानंतर लगेचच भाजपच्या बड्या नेत्यांशी सोशल मीडियावर आपल्या नावापुढे मोदी का परिवार असे लिहिलं. पंतप्रधान म्हणाले, कोट्यावधी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची मी उद्घाटने आणि पायाभरणी करताच काही लोकांनी याला निवडणूक रॅली म्हटलं. मला त्या विश्लेषकांना सांगायचं आहे की अजून निवडणुका जाहीरही झालेल्या नाहीत. तेलंगणातील ही निवडणूक रॅली नसून हा विकासाचा महोत्सव आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या समर्थक आमदारांसह गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलमध्ये काही एअर होस्टेस देखील राहत होत्या. त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला असा प्रश्न ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी उपस्थित केला आहे. धाराशिवमध्ये आयोजित निर्भय बनो या सभेमध्ये असीम सरोदे यांनी शिंदे गटाच्या आमदारांचा उल्लेख करत त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. या संदर्भातील चौकशी व्हायला हवी अशी मागणी देखील असीम सरोदे यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेले 40 आमदार यावेळी गुवाहाटी येथील हॉटेलमध्ये थांबले होते. या हॉटेलमध्ये इतर कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांना राहण्याची परवानगी नव्हती. मात्र त्या हॉटेलसोबत स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन विमान कंपन्यांचा करार होता. त्यामुळे हॉटेलच्या वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेस राहत होत्या. त्या एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप असीम सरोदे यांनी केला आहे. या संदर्भात असीम सरोदे यांनी कोणत्याही आमदाराचे स्पष्ट नाव घेतलेले नाही. मात्र त्यांनी आपल्या भाषणात हॉटेलमध्ये थांबलेल्या शिंदे गटातील आमदारांचा यावेळी उल्लेख केला आहे. यावेळी असीम सरोदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांतील एका आमदाराने पळून जाण्याचा प्रयत्न केला असल्याचं सांगितलं. आमदाराने पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, मात्र 8 किलोमीटर पळून गेल्यानंतर त्या आमदाराला परत एकदा पकडून आणण्यात आलं आणि त्याला प्रचंड मारहाणही करण्यात आली असा आरोप असीम सरोदे यांनी केला आहे. इतकेच नाही तर त्यानंतर तेथे आणखी एका आमदाराला देखील मारहाण करण्यात आली होती. या दोन आमदारांना मारहाण कोणी केली असा सवाल असीम सरोदे यांनी उपस्थित केला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या जीवनावर आधारित चित्रपट संघर्ष योद्धाचा धमाकेदार टीझर रिलीज झाला आहे. मराठा समाजाचे प्रश्न, आरक्षणाची मागणी आणि त्यासाठी मनोज जरांगे यांनी उभे केलेले आंदोलन याभोवती चित्रपट बेतला असल्याचं टीझरवरून स्पष्ट होत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी दिलेल्या तीव्र लढ्याची झलक या टीझरमध्ये दाखवण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील बऱ्याच वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करत आहेत. मात्र काही महिन्यांपूर्वी मनोज जरांगे प्रसिद्धीस आले. त्यांचे उपोषण, भाषणे, दौरे यांना राज्यात प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपट तयार करण्याची घोषणा करण्यात आली होती. हा चित्रपट आता प्रदर्शनासाठी सज्ज झाला आहे. बायकोला सांगितलंय, आलो तर तुझा, गेलो तर समाजाचा असा डायलॉगने चित्रपटाचा हा टीजर संपतो. तसेच मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या संघर्षातील काही रहस्यमय पैलूही या चित्रपटातून उलगडणार का ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या धमाकेदार एल्गार संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या टीजरमधून दिसत आहे. लाखोंची गर्दी, उधळला जाणारा गुलाल यामुळे आंदोलनाचे वातावरण चित्रपटातही टिपला गेला आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना राज्यभरातून मिळालेला तुफान प्रतिसाद या चित्रपटालाही मिळणार हे या टीझरमधून स्पष्ट होतंय. संघर्ष योद्धा हा चित्रपट पुढील महिन्यात 26 एप्रिल रोजी प्रदर्शित होणार आहे. सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी या चित्रपटाचं लेखन आणि निर्मिती केली आहे. दरम्यान राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना मनोज जरांगे यांच्या जीवनावर आधारित चित्रपट प्रदर्शित होत असल्यानं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायमूर्तींच्या खंडपीठाने खासदार आणि आमदारांना सभागृहात भाषणं दिल्याबद्दल किंवा मतांसाठी लाच घेतल्याच्या खटल्यापासून मुक्ततेच्या प्रकरणात पूर्वीचा निर्णय रद्द केला आहे. विशेष अधिकारांतर्गत खटल्यात सूट देता येणार नाही असे घटनापीठाने म्हटले आहे. CJI म्हणाले की आम्ही PV नरसिंहरावांच्या निर्णयाशी सहमत नाही, ज्यामध्ये खासदार आणि आमदारांना सभागृहात भाषणे देण्यासाठी किंवा मतांसाठी लाच घेतल्याबद्दल खटल्यापासून सूट देण्यात आली होती. 1998मध्ये 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाने 3-2च्या बहुमताने निर्णय दिला होता की अशा प्रकरणांमध्ये लोकप्रतिनिधींवर खटला चालवता येणार नाही. आज न्यायालयाने हा निर्णय रद्द केला. ऑक्टोबरमध्ये झालेल्या सुनावणीदरम्यान केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाला सांगितले होते की लाचखोरी हा खटल्यापासून मुक्ततेचा विषय असूच शकत नाही. संसदीय विशेषाधिकार म्हणजे कोणत्याही खासदार किंवा आमदाराला कायद्याच्या वरती ठेवणे असा होत नाही. या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयाने संसदेत अवमानकारक विधाने करणे हा गुन्हा मानण्याचा प्रस्ताव फेटाळला होता. सर्वोच्च न्यायालयासमोर मांडलेल्या प्रस्तावात असे म्हटले होते की संसद आणि विधानसभांमधील अवमानकारक विधानांमध्ये प्रत्येक प्रकारच्या कामांना कायद्यातून सूट देऊ नये, जेणेकरून गुन्हेगारी कटाखाली असे करणाऱ्यांवर कारवाई करता येईल. यावर सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की सभागृहात काहीही बोलल्यास खासदार आणि आमदारांवर कायदेशीर कारवाई करता येणार नाही. संसद आणि विधानसभेच्या सदस्यांना सभागृहात बोलण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आहे. पुण्याच्या एका कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका शेअर करत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना टोला लगावला आहे. त्या निमंत्रण पत्रिकेत वेळ लिहिलेली नसल्याचे नमूद करत अमोल कोल्हेंनी घड्याळ बंद पडले की काय असा खोचक टोला लगावला आहे. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमाला अमोल कोल्हे देखील उपस्थित राहणार आहेत.
अमोल कोल्हे.
त्या संदर्भात अमोल कोल्हे यांनी ट्विट केले आहे. दरम्यान याच कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका ट्विट करत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. निमंत्रण मिळाले, परंतु निमंत्रण पत्रिकेत वेळच लिहिलेली नाही, घड्याळ बंद पडले की काय असा टोला लगावतानाच ही पोलीस बांधवांसाठी चांगली गोष्ट आहे, स्वागत तुतारी वाजवून करायला विसरू नका अशी कोपरकळी देखील अमोल कोल्हे यांनी दिली आहे. या उद्घाटन निमंत्रण पत्रिकेत अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील यांचेही नाव आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदाच आदित्य ठाकरे यांनी दिलेल्या आव्हानाला उत्तर दिलंय. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवडणुकीला उभे राहण्याचे आव्हान दिले होते. तुम्ही माझ्या वरळी मतदारसंघात निवडणुकीला माझ्या विरोधात उभे राहा किंवा मी तुमच्या ठाण्यात तुमच्या विरोधात उभे राहतो, असे आव्हान आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले होते. आदित्य ठाकरे यांच्या आव्हानाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र नाव न घेता उत्तर दिलं आहे. माझ्याकडे वाया घालवायला वेळ नाही अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलंय. माझ्यासमोर मोठ्या महाराष्ट्राचे काम असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन झाली. मात्र त्यानंतर आदित्य ठाकरे हे वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर, त्यांच्यासोबत गेलेल्या सर्व शिवसेनेच्या नेत्यांवर आरोप करत आहेत. यातच वारंवार निवडणुकीचे आव्हान आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देत आहेत. तुम्ही माझ्या वरळी मतदारसंघात माझ्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी या किंवा मी तुमच्या ठाणे मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी येतो, असे आव्हान आदित्य ठाकरे देत आहेत. या आव्हानाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आतापर्यंत उत्तर दिलं नसलं तरी आता एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांचे नाव न घेता उत्तर दिलंय.
मला खूप मोठे महाराष्ट्राचे काम करायचे आहे. एकच मतदारसंघ माझ्यासाठी महत्त्वाचा नाही. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये याचा निर्णय नागरिकच घेतील की कोणी कुठे उभा राहावं आणि कोणी कुठे निवडून येतो हे आता नागरिकच ठरवणार आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रश्नावर उत्तर द्यायला मला माझा वेळ वाया घालवायचा नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांचे नाव न घेता प्रत्युत्तर दिलं आहे. भ्रष्टाचारी मंडळींवर आधी आरोप करायचे व मग निर्लज्जपणे त्यांना मांडीवर घेऊन बसायचे. गेल्या 10 वर्षात जेवढे घोटाळे झाले ते गेल्या 70-75 वर्षात झाले नसतील. गेल्या 10 वर्षात खोटेपणाचे जेवढे उंच डोंगर उभे केले त्यापुढे हिमालयाची उंची देखील तुकडी पडेल. हर्षवर्धन पाटील, हसन मुश्रीफ यांच्याप्रमाणे आता अजित पवारांना देखील शांत झोप लागायला सुरुवात झाली. राज्य बँक घोटाळ्यामुळे अजित पवारांना नाहक मनस्ताप झाला, त्यांना कुटुंब पक्षाचा त्याग करावा लागला, बदनामी झाली ती वेगळीच, असं भाष्य ठाकरे गटाच्या मुखपत्रातून केलं आहे. राज्य बँक घोटाळ्यात देवेंद्र फडणवीस अजित पवार यांना तुरुंगात चक्की पिसायला पाठवणार होते. हा त्यांचा आत्मनिर्धार होता. त्या घोटाळ्याचा तपास मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने गुंडाळला. अजित पवारांविरोधात पोलिसांना काहीच ठोस सापडत नाही असा निष्कर्ष काढण्यात आला. अशा तऱ्हेने भाजपने पवारांना एकापाठोपाठ एक असा दिलासा देण्याचा सपाटाच लावला आहे, असे ठाकरे गटाने म्हटले आहे.